करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
दूधगंगा सहकारी साखर कारखाना बिद्रीवर गेल्या काही दिवसांपूर्वी राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केली होती. या कारवाई विरोधात काही दिवसांपूर्वी साखर कारखान्याच्या सभासद व शेतकऱ्यांनी एकत्र येत कोल्हापुरात विराट मोर्चा काढला होता. यावेळी आमदार प्रकाश आंबेडकर यांच्यावर देखील रोष व्यक्त करण्यात आला होता. यानंतर आज बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या सभासद व बिद्री परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येत कागल येथे साखर कारखाना कारवाई विरोधात मोर्चा काढलाय. यावेळी शेतकऱ्यांनी बिद्री कारवाई करणाऱ्या प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय. तसेच ही कारवाई थांबत नाही तोपर्यंत मोर्चे सुरूच राहतील अशी भूमिका घेतली आहे. यावेळी कागल, मुरगुड, राधानगरी परिसरातील अनेक नेते मंडळी मान्यवर उपस्थित होते.
कारखान्याच्या वरती जी अन्यायी कारवाई झालेली आहे त्या कारवाईचा निषेध करण्यासाठी जमलेले कागल तालुक्यातील सगळे प्रमुख शेतकरी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व संचालक, कागल तालुक्यातील सर्व नेते मंडळी आणि छायाचित्रकार, पत्रकार आणि माझ्या सहकार्यात, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की सहकार चळवळ एक पवित्र चळवळ म्हणून आपण सगळेजण जाणतो. म्हणजे आज महाराष्ट्राची जी प्रगती झालेली आहे त्याला सगळ्यात मोठं कारण सहकार चळवळ इथं रुजली, वाढली आणि त्याच्या माध्यमातून जी प्रगती आपण सगळ्यांनी अनुभवली त्याच्या माध्यमातून बिद्री कारखाना सुद्धा नावारूपास आला आणि मोठ्या प्रमाणात सहकार चळवळ त्यांनी जोपासली आणि आज पश्चिम महाराष्ट्रात नाही तर अखंड देशामध्ये अग्रगण्य अशा कारखाना म्हणून बिद्री कारखान्याचे अं, ओळख आहे, आपण सगळेजण जाणतो. आणि मला निश्चितपणानं आश्चर्य वाटलं दादा, कारण ते भया कारवाई करत असताना तिथं एक्साईज खात्याचा अधिकारी परमनंट असतोय मला वाटतं कारखान्यावरती, आणि मग आपल्याच खात्यावरती माणसांच्या वरती अविश्वास दाखवून रात्रीत त्यांनी तिथं झाडाझडती घेतली आणि अपुरी माहिती, म्हणजे मगाशी प्रवीण दादांनी सांगितलं ते वास्तव आहे. म्हणजे जर पूर्ण माहिती घेऊन जर कारवाई केली असती, कारखान्याला म्हणणं मांडायला संधी दिली असती तर हे सगळा एवढ्या खोलात जायची गरज पडली नसती. परंतु चार टाक्या आहेत, त्या चार टाक्यामधली एखादी टाकी मोजायची आणि राहिलेल्या दोन तीन टाक्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, हे जाणीवपूर्वक हे केलेलं काम आहे. आणि निश्चितपणानं याच्यामधून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्रास होणार आहे. शेतकऱ्यांना म्हणजे तुम्ही कल्पना करा, म्हणजे दहा लाख जर टन गाळप होत असलं तर जवळजवळ चाळीस चार टक्के त्याच्यातून मोलॅसिस बाहेर पडतंय. चाळीस हजार पेक्षा जास्त टन मोलॅसिस साठवणीच्या टाक्या असतात. आज तिथली अनियमितता ती दाखवलेली आहे ती मला वाटते दोनशे टनापर्यंतची अनियमितता आहे. म्हणजे मला तुम्ही सांगा चाळीस हजार टन मध्ये दोन तीन चार वर्ष साठ हजार पर्यंत त्याचं क्षमता आहे आणि दोन तीन वर्ष जरी साठलेलं थोडं थोडं जरी मोलासेस धरलं तरी कुठं नगण्य, म्हणजे मला वाटते अशी जर कारवाई करायचं ठरवलं तर महाराष्ट्रातला एकही कारखाना नवीन साहेब चालू होऊ शकणार नाही. म्हणजे अशा पद्धतीनं अन्यायी पद्धतीनं त्याची तपासणी झाली आणि कारखान्याला भैया त्याच्यामध्ये मत मांडायची सुद्धा संधी दिली नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं दडपशाही, झुंडशाही कशा पद्धतीनं असू शकते. म्हणजे इथून मागं आम्ही ईडी बिडी सगळं बघितलेलं होतं प्रवीण दादा, परंतु आताच्या काळामध्ये नवीन आता हे उत्पादन एक्साईजच्या माध्यमातून राजकीय दडपशाही चालू झालेली आपण सगळेजण बघतोय. निश्चितपणानं जे मनसुबे आहेत म्हणजे आपल्या सगळ्यांची एकजूट त्याला निश्चितपणानं निर्णायक उत्तर देईल. परंतु इथून मागच्या काळामध्ये राज्य सत्ता या या कारखानदारांना पूरक असायच्या किंवा शेतकऱ्यांच्या ज्या मातृसंस्था आहेत त्यांच्या दृष्टीने त्यांचे चांगले हेतू असायचे, त्या संस्था वाढल्या पाहिजे, त्यांचं भरभराट झाली पाहिजे या दृष्टीने त्यांचे पावलं उचलली जायची. परंतु अलीकडच्या काळामध्ये मला हे आश्चर्य वाटलं, म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा सरकार निर्णय घेऊ शकतंय, अशा पद्धतीचं सुद्धा म्हणजे शेतकऱ्यांच्या वरती अन्यायाची कुऱ्हाड उचलू शकतंय, अशा पद्धतीची सुद्धा लोक राजकारणामध्ये असतात. याचं निश्चितपणानं माझ्या मनाला कालपासून खूप वेदना झालेल्या आहेत आणि निश्चितपणे आपण सगळ्यांनी मिळून त्याचा सामना करावा लागेल. मला पूर्वी राजहट्ट, स्त्री हट्ट, बाल हट्ट माहीत होतं आपल्याला सगळ्यांना. आता जावयांचा हट्ट चालू, चाळीस जावई सरकारचे झालेले आहेत आणि त्यांचं आज लांगून चालवल्यानं त्यांच्या त्यांना आवडेल असे निर्णय सरकार घ्यायला लागले. त्याची किंमत किती कोणाला मोजायला लागणार नाही, किती मोजायला लागणार आहे त्याची निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये त्यांना उत्तर मिळेल. या मोर्चाच्या निमित्तानं आता पाऊस चालवलेला आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी जी या याच्यामध्ये सगळ्यांनी जे आपल्या सगळ्यांनी येणार आहेत काय हा, तर यामध्ये आपण सगळ्यांनी भागीदारी केली आणि सरकारच्या कारखान्याची बाजू मांडण्यासाठी प्रवीण दादानी असेल, भैयानी असेल, ज्या ज्या बाजू सांगितलं ते वास्तव आहे. म्हणजे कारखान्याला किती मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ शकतात. एम वन लायसन्स मध्ये दिसताना एक कागद आहे, परंतु अखंड कारखान्याचं भवितव्य अंधारात आणण्याचा प्रयत्न या निर्णयाच्या माध्यमातून झाला आहे. आणि मला निश्चितपणाने या आपल्या सगळ्यांच्या वतीनं सरकारला सांगायचं आहे की ठीक आहे, म्हणजे ज्या ज्या वेळेला त्यांचं बाकीच्या पद्धतीनं निधी द्या, वाढीव निधी द्या, आमच्या दुप्पट निधी द्या, आम्हाला अडचण नाही.